नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. बाबरी मशीद पाडल्यानंतर मुंबईत झालेल्या एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या जातीय दंगलींवरील छायाचित्रांचे प्रदर्शन मुंबई प्रेस क्लब येथे भरविण्यात आले आहे. मुंबई प्रेस क्लबमध्ये चाळीस हजार शब्द एकोणीसशे ब्याण्णव दंगली आणि एकोणीसशे त्र्याण्णव बॉम्बस्फोटांच्या भयावह आठवणी दर्शविणाऱ्या छायाचित्र प्रदर्शनात चौदा छायाचित्रकारांनी टिपलेली चव्वेचाळीस छायाचित्रे आहेत. तीस एप्रिलपर्यंत हे फोटो प्रदर्शन आहे. ह्या फोटो प्रदर्शनात मुंबईतील काही उत्कृष्ट छायाचित्रकारांनी काढलेल्या सशक्त प्रतिमांचे प्रदर्शन आहे. त्यात आशिष शाह, दत्ता खेडेकर, गजानन दुधळकर, रजनीश काकडे, जयप्रकाश केळकर, मुकेश पारपियानी, नीरज प्रियदर्शी, प्रकाश पारसेकर, राजू काकडे, संतोष निंबाळकर, शैलेंद्र, शेरविन क्रिस्टो यासह सुधारक ओळवे यांनी घटनेचे ज्या प्रकारे फोटो काढले आहेत ते बघून त्यावेळच्या दंगलीची भयानकता दिसून येते. शिवसेना मुंबादेवी विधानसभा संघटक रुपेश पाटील यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह ह्या प्रदर्शनाला भेट दिली. ह्या फोटो प्रदर्शनाबाबत मुंबई प्रेस क्लबचे व्हाईस चेअरमन व वरिष्ठ प्रेस फोटोग्राफर रजनीश काकडे काय म्हणाले जाणून घेऊया.
रजनीश काकडेजी, आज मुंबई प्रेस क्लबतर्फे एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीचे फोटो आज प्रदर्शन भरवलं आहे. काय तुम्ही सांगा, हा काय याचा उद्देश होता आणि काय सांगा?
एकोणीसशे ब्याण्णवला मुंबईत दंगल झाली आणि एकोणीसशे त्र्याण्णवला मुंबईत बऱ्याच ठिकाणी बॉम्बस्फोट झाले. त्यावेळेला काही निवडक पंधरा छायाचित्रकारांचे फोटो आहेत, त्यांनी त्यावेळेला काम केलं होतं. तर आमचा असा विषय होता की दंगल आणि बॉम्बस्फोट ह्याच्यात तफावत न करता त्याचे भीषण परिणाम आपण लोकांना दाखवले पाहिजेत, जेणेकरून जे लोकांमध्ये वैर निर्माण होतं आणि वैर निर्माण झालं की किती नुकसान होतं समाजाचं, ते यातून स्पष्टपणे लोकांना संदेश जाईल. दंगलीचे काय दुष्परिणाम असतात, त्यातनं किती त्रास होतो, किती भयानक दृश्य असतं ते, बॉम्बस्फोटाचे किती भयानक परिणाम आहेत, हे सर्व बघून लोकांनी आजच्या समाजात जगताना, साधारण जुन्या लोकांना ह्या माहिती आहेत गोष्टी, पण तरुण पिढीला माहीत नाही, तर त्यांना हे कळावं आणि परत अशा दंगली होऊ नयेत मुंबईत, असं आम्हाला वाटतं की तेव्हा मुंबई खूप मागे गेली होती आणि ती परत पुढे तेवढ्या जोराने येऊ शकली नाही. अजूनही आपल्याला त्याचे काही परिणाम दिसत आहेत समाजामध्ये उमटलेले. तर आमचा असाच उद्देश आहे की समाज नीट राहावा म्हणून आम्ही हे प्रदर्शन केलं.
मी सर्व लोकांना आवाहन करतो की त्यांनी यावं प्रेस क्लबमध्ये आणि हे चव्वेचाळीस फोटोंचं प्रदर्शन बघावं, ज्याने जेणेकरून त्यांना त्यावेळची परिस्थिती लक्षात येईल. आणि हे प्रदर्शन तीस एप्रिलपर्यंत प्रेस क्लबच्या वास्तूमध्ये भरवण्यात आलेलं आहे.